नमस्कार मैत्रिणींनो, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. काल आपण पाहिलं होतं 42 साईज कटोरी ब्लाऊजची कटोरी डायरेक्ट कापडावरती कशी वाढवायची ते. आज आपण स्टेप बाय स्टेप अस्तर कटिंग करण्यापासून, पीस कटिंग करण्यापासून ते जोडण्यापर्यंत सगळं पाहणार आहोत. आजचा आहे पार्ट 1. पार्ट 1मध्ये आपण शिकणार आहोत ब्लाऊज पिसाचं पूर्ण कटिंग करायचं कसं आणि ब्लाऊजला आपल्या अस्तर कसा जोडायचा ते. चला तर मग आता आपण हे कटिंग करून घेऊ. आपण सर्वप्रथम पाठीमागचा भाग कट करून घेऊया. थोडीशी मार्जिन सोडून आपल्याला आपला हा पाठीमागचा भाग कट करायचा. गळा आपण नंतर शिवताना कट करणार आहोत. पाठीमागचा गळा आहे तसाच थोडीशी मार्जिन पिसाची सोडून कटिंग करून घ्यायचं. अगदी सावकाशपणे कटिंग करायची, आपल्याला गडबड करायची नाही. आपला हा पाठीमागचा भाग कट झालेला आहे, तो आपण आता बाजूला ठेवूया. बाकीचे पार्ट आपण आता कटिंग करून घेऊ. आपण हा दोहेरी पीस अंथरलेला आहे. आता आपण कटोरी आणि शोल्डरच्या साईडचा भाग दोन्हीचं कटिंग करून घेऊ. पिसावरती अशा पद्धतीने मी ॲडजस्ट केलेले आहेत हे सर्व भाग. मोठ्या साईजचा ब्लाऊज असल्यामुळे आपल्याला बाहीसाठी भरपूर कापड लागेल, त्यासाठी कमीत कमी पिसामध्ये आपल्याला सर्व भाग ॲडजस्ट करायचे. आता हे शोल्डरचा आणि कटोरीचा भाग दोन्ही पण आपण कटिंग करून घेऊ. थोडंसं शिलाई मार्जिन सोडायचं आणि नंतर कटिंग करायचं. शिलाई मार्जिन अस्तर जोडून झाल्याच्या नंतर आपण हा पीस एक्स्ट्राचा जो आहे तो कटिंग करून टाकायचा. सर्व भाग असेच सावकाशपणे कट करायचं. आधी आपण पूर्ण ब्लाऊजचा कापड बघून घ्यायचा, व्यवस्थित कोणता भाग कुठे ॲडजस्ट होते ते पाहायचे आणि नंतरच आपले सर्व अस्तरचे पार्ट कट करायचे. एक कटोरी थोडीशी तिरक्यामध्ये ठेवून आपण या ठिकाणी ॲडजस्ट केलेली आहे, ती आपण आता कटिंग करून घेऊ. नंतर इकडच्या साईडच्या उरलेल्या कापडामध्ये आपण क्रॉसपट्टी काढणार आहोत. आपला हा आजचा पार्ट 1 आहे. स्टेप बाय स्टेप पूर्ण पार्टमध्ये मी तुम्हाला पूर्ण ब्लाऊज कसा शिवायचा ते दाखवणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे पूर्ण ब्लाऊज कसा शिवायचा अगदी फिनिशिंगसहित ते तुमच्या लक्षात येईल. आता आपण या ठिकाणी क्रॉसपट्टी काढू. क्रॉसपट्टी काढण्यासाठी आपण दोन्ही भाग व्यवस्थित चेक करायचे, एकावर एक आहेत का नाही, आणि त्यानंतर अशा प्रकारे क्रॉसपट्टी ठेवून दोन्ही पण क्रॉसपट्टी आपण येथे कट करून घेऊ.
मी हा ब्लाऊज शिवत असताना एकदम फिनिशिंगमध्ये शिवणार आहे आणि फिनिशिंगच्या काही टिप्स पण देणार आहे, त्यासाठी पूर्ण पार्ट पहा जेणेकरून तुमच्या सर्व लक्षात येईल. अशा प्रकारे आपण या ठिकाणी क्रॉसपट्टी कटिंग करून घेतलेलं आहे. पाहू शकता आता आपले हे सर्व भाग अस्तर आणि पीस दोन्ही पण कटिंग करून झालेलं आहे. ते आता कसं जोडायचं ते मी तुम्हाला दाखवते. आपले हे सर्व भाग आहेत, कटोरी आणि हे शोल्डरचे भाग आहेत, ते आपण आता स्टिच करणार आहोत. त्यासाठी आपल्याला हा शोल्डरचा जो भाग आहे तो जोडलेला आहे, तो आपल्याला वेगळा करून घ्यायचा आहे. आधी आपण कटोरी पाहू कशी ठेवायची. हे आपले समोरासमोर दोन भाग आहेत, जे भाग उलटे करून घ्यायचे, अशा प्रकारे उलटे करून घ्यायचे आणि समोरासमोर ठेवायचे आणि त्याच्यावरती अस्तरच्या कटोऱ्या ठेवायच्या अशा पद्धतीने, जेणेकरून कोणता भाग उलटा किंवा सोयसा होणार नाही, दोन्ही भाग सारखेच होतील. अशा प्रकारे उलटी ठेवायची पिसाची साईड आणि त्याच्यावरती आपली कटोरी ठेवायची आणि आता सावकाशपणे सर्व बाजूंनी कडेकडेने शिलाई देऊन घ्यायची. एक हात आपला अस्तरवरती ठेवायचा, जेणेकरून आपल्या अस्तरमध्ये आणि पिसामध्ये चोळ येणार नाही. असा हात ठेवत ठेवतच अगदी सावकाशपणे आहे तशीच राऊंडमध्ये शिलाई कटोरीला मारून घ्यायची कडेने, जेणेकरून आपल्या पिसामध्ये आणि अस्तरमध्ये कुठेही चोळ येणार नाही. चोळ जर आला तर आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग छान येत नाही. त्यासाठी अगदी सावकाशपणे हात ठेवत ठेवत आपल्याला पूर्ण शिलाया करून घ्यायच्या आहेत. तर आपल्या कटोरीला पूर्ण शिलाई झालेली आहे. याचा एक्स्ट्राचा जो कापड आहे ते सर्व आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आता आपण हा जो आपला शोल्डरचा भाग आहे तो वेगळा करून घेऊ, कटिंग करून. कटिंग करत असताना एकदम व्यवस्थितपणे इकडे तिकडे होणार नाही किंवा कमी जास्त होणार नाही, लक्षात घेऊन कट करायचं. पिसाचा पण आपण कटिंग करणार आहोत दोन्ही भाग. अशा प्रकारे अगदी सावकाशपणे सर्व भाग आपल्याला कट करायचे. आता सेम असंच उलटा करून ठेवायचे दोन्ही भाग समोरासमोर आणि त्याच्यावर अस्तरचे भाग ठेवायचे पिसाच्या भागावर. त्याच्यावरती अस्तर ठेवायचे व्यवस्थित. पाहू शकता अस्तर ठेवला. आता आपण याला चारी बाजूंनी सावकाश कडेकडेने शिलाई द्यायची आहे. शिलाई देत असताना एक हात आपला नेहमी अस्तर आणि पिसावर राहिलाच पाहिजे, डावा हात, आणि उजवा हात आपल्याला ॲडजस्ट करायला ठेवायचा पिसाला आणि अस्तरला पकडून, जेणेकरून कुठेही चोळ येणार नाही. अशा पद्धतीने दोन्ही भाग आपण जोडून घेतलेले आहेत. आता ह्याचं सर्व कटिंग करून घ्यायचं, अगदी तंतोतंत कटिंग करायचं, जेवढं आहे तेवढं पूर्ण, जेणेकरून आपल्या ब्लाऊजला खूप छान फिनिशिंग येते. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप 42 साईज कटोरी ब्लाऊज पूर्ण कसा शिवायचा ते दाखवणार आहे. हा आपला पार्ट 1 आहे. पार्ट 2 पाहण्यासाठी Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अजून काही जर तुमचे प्रश्न असतील तर ते मला कमेंट करून विचारा. मी तुमच्या प्रत्येक प्रश्नांचं नक्की उत्तर देईन किंवा अजून कुठल्या गोष्टीवर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडेल ते पण कमेंट करून सांगा. मी प्रत्येक टॉपिकवर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करत जा, छान छान कमेंट पण करत जा, जेणेकरून भरपूर असेच छान छान व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रोत्साहन मिळेल. आता आपण पार्ट 2मध्ये पाहणार आहोत हा समोरचा भाग जोडायचा कसा आणि ब्लाऊज कसा शिवायचा ते. चला तर मग आज आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.